Rahuri तालुक्यात तब्बल तीन बिबटे जेरबंद, एकाच पिंजऱ्यात अडकले दोन बिबटे. राहुरी तालुका हे बिबट्यांचं माहेरघर झालं असल्याचं दिसून येतंय. तब्बल एकाच रात्री तीन बिबटे वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झाले. चिंचाळे शिवारात एकाच पिंजऱ्यात दोन बिबटे. राहुरी फॅक्टरी नजीकच्या वाणीमळा येथे एका बिबट्या पिंजऱ्यात अडकला. गेल्या काही दिवसांपासून राहुरी तालुक्यामध्ये सर्रासपणे बिबटे दिसून येत आहेत. वडनेर येथे एका शेतकऱ्याला बिबट्यानं ठार केलं. या घटनेनंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आक्रमक पावित्र्य घेत तालुक्यातील बिबट्याची वाढती संख्या लक्षात घेता पिंजऱ्याची संख्या वाढवण्याची मागणी केली. त्यानुसार ज्या भागामध्ये बिबटे सतत दिसून येत आहेत त्या ठिकाणी वन विभागानं पिंजरे लावले. राहुरी तालुक्यातील चिंचाळे येथे रामेश्वर आघाव यांच्या शेतात लावलेल्या एका पिंजऱ्यामध्ये चक्क दोन बिबटे अडकले. सदर बिबट हे नर मादी असण्याची शक्यता आहे. यानंतर राहुरी फॅक्टरी नजीक असलेल्या वाणीमळा येथील गणेगाव रोड येथील पाराजी वाणी यांच्या शेतात ठेवण्यात आलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला. घटनास्थळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर वाणी यांच्यासह परिसरातील नागरिकांनी धाव घेतली. वन विभागास एकच वाहन असून सदर वाहन हे चिंचाळे येथील जेरबंद दोन बिबट्यास ताब्यात घेण्यासाठी गेले असल्यानं वाणीमळा येथील बिबट्या डिग्रस येथील नर्सरीत नेण्यासाठी अडचण निर्माण झाली असता माजी नगराध्यक्ष कदम यांनी स्वतःच्या कॅम्पर वाहनात जेरबंद बिबट्या हा वाहन चालवत नर्सरीत पोहोच केला. सदरची कारवाई वनक्षेत्रपाल युवराज पाचारणे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक समाधान चव्हाण, मदन गाडेकर, ताराचंद गायकवाड, कोहोकडे, सिनारे पथकानं केली आहे.